नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं, ज्याचं नाव आहे कोकणी रायडर्स. तर मित्रांनो, क-, फायनली गावाला आलेलो आहे आणि प्लॅनिंग असं आहे की आज आम्ही रात्री नाईटला कॅम्पिंग करणार आहोत. तर आता आम्ही चाललो आहे. तर वाजलेत सहा, तुम्ही पाहू शकता बॅक साईडला सहा वाजलेत. तर आता आम्ही टेंट लावणार आहोत जाऊन. तर बघूया आज किती मजा येते ते आणि आम्ही एक एक्सपिरियन्स घेणार आहोत नाईटचा. आणि फर्स्ट आम्ही कॅम्पिंग करतोय. तर आज माझ्यासोबत आहे राहुल. राहुल रेडी होतोय. तर आता आम्ही चाललो. तर खालती आम्ही आता चाललोय मळ्यामध्ये. तर माझ्या घरापासून जवळ पाचशे मीटर इतकं लांब आम्ही टेंट लावणार आहोत. तर एक वेगळाच एक्सपिरियन्स होणार आहे, आयुष्यातला पहिला एक्सपिरियन्स असा होणार आहे हा. आणि त्याचबरोबर आम्ही मासेसुद्धा पकडण्यासाठी जाणार आहोत नदीवर. तर पु-, जुने पुराणे तुम्ही व्हिडिओ पाहिलेच असाल माझे, त्याच नदीवर, ज्याचं नाव आहे बाव नदी. तर नाईटला मी मासे पकडायला जाणार आहोत. सर्व तयारी झाली, तर पप्पा आता येत आहेत. ठीक आहे, तर असंच बनून राहा आपल्या व्हिडिओसोबत, स्किप कुठेही करू नका. नवीन असाल तर चॅनलला तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग सुरुवात करू आपल्या एका नवीन एक्सपिरियन्सला. होय मित्रांनो, बघू शकता राहुलकडे सामान आहे, माझ्याकडे टेंट आहे. आता लावायला चाललोय. काळोख झालाय, सव्वा सहा वाजलेत. बघूया आता आम्हाला एक चांगली अशी जागा शोधावी लागणार आहे, कारण पहिल्यांदाच आम्ही कॅम्पिंग करतोय तेव्हा नाईटला, आणि खूप रिस्की काम होणार आहे, कारण इकडे कसं रात्रीचे प्राणी वगैरे खूप असतात. आम्हाला थोडंसं जपून राहावं लागेल. ठीक आहे, चला बघूया तर आता कुठे आपल्याला चांगली जागा मिळते. आणि आता घराच्या खालती आहोत, अजून आम्हाला तीनशे मीटर चालायचं आहे. बघू शकता इकडे स्वच्छ पाणी. हे पाणी काळ्यातून येतं, म्हणजे वॉटरफॉल आहे आमचा तिकडे, जवळजवळ एक किलोमीटर सिद्धेश्वर मंदिराच्या इकडे. इकडून हे पाणी आणलं जातं खास करून शेती करण्यासाठी. आणि बघू शकता इकडे खूप असा सुंदर व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळेल. सन हा आहे सर्वात आपल्या कोकणातला अविस्मरणीय टायमिंग, जो सनसेट पाहायला जेवढा मित्रांनो समुद्रकाठी तुम्हाला पाहायला नाही मिळत तेवढा इकडे तुम्हाला सनसेट पाहायला मिळतो. आणि खरंच खूप कोकणातली मजाच वेगळी आहे सांगायला झालं तर. बघा किती खूप सुंदर अशी संध्याकाळ आहे बघा. राहुल पण ब्लॉगिंग करतोय, बघू शकता. आणि खूप राहुलची मस्त जोरात तयारी चालली आहे. तर राहुलचा चॅनल मी तुम्हाला चॅनलची लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेन, प्लीज त्या पण चॅनलला सपोर्ट करा तुम्ही. खूप चांगले व्हिडिओ आहेत, ब-, एकदा तरी बघा. ठीक आहे, चला. हा मित्रांनो, आम्ही आलो इथे टेंट लावायला. तर थोडंसं चालायचं आहे अजून. आता अर्ध्या वाटत आलेलं आहे, चालतंय आता.
तिकडे मागे गवतातून चालावं लागत होतं. तर समोरच बघू शकता तिकडे आम्हाला आता टेंट लावायचं आहे. तिथे मस्त एक चंद्र पण वरती खूप छान असा दिसतोय. आणि बघू शकता कशेळीमध्ये गाणी वाजतात, म्हणजे दत्त जयंती उद्या आहे, तर आजपासून प्रोग्राम सुरूच झालेत. आणि सेम व्हिडिओ आम्ही उद्या ब्लॉग बनवणार आहोत, कारण उद्या नमन पाहण्यासाठी खास करून जाणार आहोत दत्त जयंतीला कशेळीमध्ये दरवर्षीप्रमाणे. तर तुम्हाला उद्याचा व्हिडिओ पाहायला मिळेलच, ठीक आहे. तर ही आहे ती जागा जिथे आम्ही आता टेंट लावणार आहोत. खूप स्वच्छ जागा आहे, की रिस्की पण नाही आहे. पुढे कशेळी बघा, ही आमची सर्व वाडीतल्यांची गावातल्यांची शेती आहे इकडे. आता काळोख पण खूप झाला आणि आता टेंट लावायला आम्ही सुरुवात करणार आहोत, कारण वेळही खूप कमी आहे. त्याच्यानंतर काळोख झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत माशाला लगेच पप्पांसोबत. ठीक आहे राहुल, चला सुरू करूया. राहुल टायमिंग खूप झाला.
हा करूया सुरू. चल, कालोख होतोय, कालोख. आतमध्ये खूप लपून लावला ऍडजस्ट.
तर मित्रांनो फायनली आमचा टेंट लावून झालेला आहे. बघू शकता राहुल खूप एन्जॉय करतोय. राहुल कसं वाटतंय?
भाई खतरनाक वाटतं, भाई खतरनाक वाटतंय.
तुम्हाला दाखवतो लाईट वगैरे सगळं आपले सेट झालेलं आहे इकडे. बघा वरती लाईट लावले, लाईटला हुक आम्ही अजून लावलाय नाही. हे बघा, हा पूर्ण सिक्स पर्सन राहतील, सिक्स सहा माणसं राहतील इतका आम्ही मागवला होता. ते पण फ्लिपकार्टवरून. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ठीक आहे. खूप चांगला असा टेंट आहे आणि खूप छान वाटतं आतमध्ये, आणि खूप चांगला छान व्हिडिओ होणार आहे. बघा टेंट, आणि अशा सुंदर अशा चंद्राच्या किरणाच्या खाली आपण आज टेंट पूर्ण करणार आहोत, कॅम्पिंग. चल राहुल, जायचं आता इथून थेट आम्ही जाणार आहोत मासे पकडायला.
चला भाई, पुढची तयारी करूया आता.
पप्पा आता येतीलच पाग वगैरे घेऊन, मग जाळ वगैरे घेऊन आम्ही जाणार थेट नदीमध्ये आणि मासे पकडायला. Rahul, are you ready?
Yes bro, I am ready, I am excitement.
राहुलला खूप एक्साइटमेंट होते. आणि तर मित्रांनो आम्ही चाललो आता नदीवर. आता का ते आहोत वाटेमध्ये चालतोय, थोड्याच वेळात आम्ही नदीमध्ये पोचू मासे पकडण्यासाठी. राहुल आणि पप्पा पुढे आहेत. तर थोडीफार थंडी आहे.
नाही असा फोकस जमलाच रे.
तर मित्रांनो नदीवर फायनली पोचलोय. बघा पप्पा खाली आहेत आणि बॅटरी लावतो, राहुल वरती आहे इथे.
फोकस जर असेल ना साधारण असं पाऱ्याचा पाहिजे फक्त ढाकण.
प्रयत्न चालू आहे, प्रयत्न चालू आहे. आणि आम्ही यशस्वी झालो मित्रांनो. फायनली पिशवीमध्ये भर कालची होताना आणि परत एकदा मोठी
मी काय
व्हिडिओ लागला उलटी.
तर मित्रांनो बघा, गेली गेली
हो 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 नाही ते आले नाही झालं,
कडली हे.
पायाखाली कोण गेलं रे?
पडलं ना झालं. हो बाहेर चल, बाहेर चल.
तर मित्रांनो मला सुत्तेरी गावले
गुरपाटले त्याच्यात तोंड गेलाय. ती गावली नसती.
अशी गुरपाटली पुरी ती. हे देखो
जाईल बाहेर पळून.
काढ
काटला पण विचारली. हे देखो बडा काम मिला है हमको.
फिरवते, फिरव
गुरपट थांब थांब थांब.
इकडून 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 अशी इकडून चल,
तोंड मारले, तोंड साफ फिरवत असं
असं फिर काटा टाकला त्याचा.
मारले की साहेब ओढू नका झाला नशीब भेटत झाला.
होय चला भाई सुतेरी.
तोंड अडकलंय.
हो नाईस.
इकडे इकडे इकडे
पहिल्याच मित्रांनो दाखवा शकतो बघा.
बाहेर बाहेर सोड, बाहेर सोड. त्या माश्यांना खाऊन टाकेल. दे इकडे. दिवे कुठे आहे?
शिवी काय माझ्या हातात आहे.
हो हो बोलले तशा प्रमाणे पहिलेच
भारी ना?
थांब थांब थांब.
सोडला का पिशवी देव खेकड्याला
त्याच्यात टाकतो मी.
दगदगती झाली जायला.
दुसरी गावली. हा या साईजची या साईजची होती, पण तू दुसरी पकडलीस, पाठची पकडलीस तिच्या.
मला दिसली नाही.
असं इथे बघ, हात जरा जरा धर धर.
आई सारी दगडच आहे बाबा. आता पिशवीची भर झाली. हा
हाकव काय नाही
आता भरलीच आहे ना एकदम आज शिरले लाडू काय दगड ही तिकडे दगड इकडे पिशवी घेतो. पाण्याचं लई पर्याय आहे तिकडे.
बघ डांगा टाकलास ना, हात टाक ना लगेच.
आहे ही बघ गावली.
हा
मी म्हणते तिथे गेली.
मारू.
मामा मला वाटते तिथे गेली की काय समजतो.
हा डेंगा सुटता दिसला कुठे कोण आहे बघू दे.
चल. हा बघ, हा बघ.
राहुल काय बोलतो, किती भेटले आपल्याला, मजा आली की नाही?
मजा आली मजा आली.
तर मित्रांनो मासे पकडून आलेलो आहे आम्ही. तर तुम्हाला आता दाखवतोच किती भेटलेत. बघूया आता मित्रांनो आपल्याला किती मासे भेटलेत.
मित्रांनो फायनली घरी आलो तर मासे काढतो बघा. मिक्स आहे सर्व.
बघा हे आजचा एक आजचं कलेक्शन बघू शकता, एकदम जबरदस्त. आपल्याला बघ खेकडे आवडले. काय बोलतो राहुल? हे बघा ही ती सुती आपली सुतेरी. हा हे बघा मस्त एकदम वांब वांब भेटले, वांब थोडी जिवंत आहे बघा कशी फरफडते.
आई साडे मी घेताना वाकडी झाली.
हे बघा जबरदस्त खेकड्यांची साईज बघा, आणि ते पण आत्ताच्या सीझन मध्ये.
हा पिशवी नव्हती ना
हे बघा ही सुतेरी बघा जिवंत आहे. एक दोन तीन चार पाच सहा खेकडे आपल्याला भेटलेत. आणि सर्वात गोष्ट चांगली म्हणजे आपल्याला शिंपळे खूप भेटलेत मोठे मोठे. या उद्या खेकड्यांचा रस्सा खायला, सोबतच मुळ्यांचा पण. तर मित्रांनो तुम्हाला खूप मजा आली असेल बघून, आणि आम्ही खूप एन्जॉय केला, कारण थंडी पण नव्हती आणि पाणी नदीचं थोडंसं फार गरम होतं, त्याच्यामुळे काही इतका आम्हाला त्रास नाही झाला. आणि तर आता थेट इथून जाणार आहोत कॅम्पिंगला, टेंटमध्ये.
या त्याच्या पर्यायला जेवून
बघूया आजची रात्र इथे काढायची. तर मित्रांनो फायनली आम्ही आता टेंटमध्ये चाललोय. बघा फुल तयारी, अंथरूण वगैरे घेतलेला आहे, लाईट वगैरे आहेत आपल्याकडे. तर आजची रात्र काढायची आहे, खूप रिस्की आहे. तर बघूया आजचा एक्सपिरियन्स कसा होतो.
तुमच्यासाठी
राहुल काय बोलतो, तयारच ना?
भाई फुल एक्साइटमेंट वाढले माझे आता भाई. आजचा रात्र कशी जाते बघूया.
आणि आम्ही दोघंच आहोत एक म्हणजे सांगायचं झालं तर. आता आम्ही चाललोय घराच्या खाली आहोत, आता चालत चालत आम्ही पोचू थोड्या वेळाने, ठीक आहे. तर मित्रांनो बघा टेंटच्या इथं पोचलो आणि आम्ही आलो आहे. थंडी असल्या कारणाने बघा पाणी खूप साठलंय वरती, जो दव पडलाय पूर्ण. हे बघा पूर्ण आमचा टेंट गेला आणि तसं पण आपला वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही येणार, ठीक आहे.
खूप थंडी आहे रे.
खूप थंडी आहे बाबा, खूप थंडी आहे भाई.
राहुल गारटलाय पूर्ण.
काय आतमध्ये जाऊन बसूया लवकर.
खूप थंडी लागते. तर त्याच्या अगोदर आम्ही इथे आता विस्तव पेटवू थोडासा शेकोटी. हा बाबा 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 बाबा, काय हे चेन ओपन कर ना. हा काय झोपायला मजा आली येईल ना आज.
टाकू दे.
तर मित्रांनो आम्ही लाकडांची सोय करतोय इकडेच. आता आम्ही आजूबाजूला बघणार आहोत थोडीफार, कारण आग पेटवणं खूप गरजेचं आहे आजूबाजूला, कारण सेफ्टीचे पण थोडंसं आपण बघायचं सेफ्टीसाठी. ठीक आहे, तर आम्ही सुनसान जागेवर आहोत, त्याच्यामुळे आम्हाला इथे आग जळवून ठेवायला लागेल. ठीक आहे, तर राहुल मी आता चाललोय इकडे लाकडं बघायला. ठीक आहे, समोर बघू शकता इकडे कशेळी आहे, तर तिकडे प्रोग्राम सुरू आहे, दत्त जयंती आहे त्याच्यामुळे. ठीक आहे, एक आपण टॉर्च इथे ठेवले आणि आतमध्ये आपण एक फ्लॅश लाईट लावली. ठीक आहे, टँकमध्ये आपल्याला गरज आहे, जेव्हा आम्ही झोपू त्यावेळेला ती ऑफ करू. ठीक आहे, चला तर मग लाक मित्रांनो आम्हाला लाकडं तर नाही आजूबाजूला भेटली, कारण आजूबाजूला झाडच नाही आहेत. तिकडे जंगल आहे, इकडे जंगल आहे, जंगलात तर आम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. ठीक आहे, तर आम्ही आता विचार केला आहे की हेच ह्याचीच आग पेटवायची, कारण आता माहीत नाही हे पेटेल की नाही. हे पण ओलंच आहे यार, शट, खूप चुकी झाली. थंडी पण खूप जोराची आणि एक म्हणजे मी गरम स्वेटर घातला आहे, त्याच्यामुळे आणखीन थंडी वाजते. हे पेटू शकत नाही मित्रांनो, आम्हाला लाकडं शोधावीच लागेल. आजूबाजूला कुठे काय असेल तर थोडंसं मॅनेज करावं लागतं मित्रांनो अशा ठिकाणी. ठीक आहे, तर इथे अडवी आहे जे भात जोडलेला आहे पेंडा, तर आम्ही पेटवू शकत नाही कारण दुसऱ्याचा पेंडा आहे. ठीक आहे, हे बघा आपल्याला कामची चीज भेटले. तर हे होतं डालगं, म्हणजे आपण जे बांबूच्या काट्यांचं तयार करतात ते, आणि खूपच मस्त एकदम भेटलं आपल्याला पेटवायला. बघा शोध शोधल्यावर खूप काय आपल्याला वस्तू भेटतात. ठीक आहे, खूप छान अशी वस्तू भेटली आपल्याला पेटवण्यासाठी. आणि हे बांबूचं असल्यामुळे आपल्याला पेटवायलाही खूप राहुल लाकडं तोडतो इथे, तोपर्यंत मी आणखीन लाकडं भेटली तर बघतो इकडे आजूबाजूला. आम्ही कुठल्या मित्रांनो तयारीने आलेलो नाही, कारण असंच आम्ही ट्राय म्हणून एक ट्रायल मारलेला आहे, कारण पुढे पण आम्ही खूप कॅम्पिंग करणार आहोत बाहेर बाहेरच्या ठिकाणी जाऊन, त्यासाठी पण आम्ही मला रेडी व्हायचं आहे. आणि लाकडं पण खूप गार आहेत, त्याच्यामुळे पेटतील की नाही हे सांगू शकत नाही कन्फर्म. ते पण ट्राय करतोय आम्ही. लाकडं तर आहे तिथे, आपली सोय झालेली आहे. पेटल काय रे? प्लॅस्टिक पण नाही आजूबाजूला.
पेंडा आहे ना.
बघा सेटअप मस्त राहुलने केलाय. <laughs> होळी करतो की काय रे. मित्रांनो पाहू शकता इथे शेकोटी राहुलने पेटवले फायनली, बघू शकता. थोडा वेळ शेकोटी घेऊ आणि झोपायला जाऊ मस्त आतमध्ये टेंटमध्ये. ठीक आहे, विस्तव पेटस पाहत आम्हाला इथेच थांबावं लागणार आहे, कारण काट्यांना राहुल बिछाना टाकतोय झोपण्यासाठी. फायनली राहुल झोपला आहे.
काय भाई भाई खतरनाक वाटतं, एकदम खतरनाक फिलिंग आहे.
कसं वाटतंय आतमध्ये? आज आम्हाला इथेच रात्र काढायच्या मित्रांनो. बाजूला समोरच भजन सुरू झालेलं आहे, मस्त एकदम.
तर मित्रांनो मी तर फायनल आतमध्ये आलोय झोपायला. बघू आपलं कॅम्पिंग करता येईल, नाईट कॅम्पिंग.
मित्रांनो व्हिडिओमध्ये कसं दिसतंय तुम्हाला एकदम लाल लाल आगीमुळे.
चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
ठीक आहे, तर सांगायला झालं तर दोनापैकी एकाला आम्हाला कं कंटिन्यू असं म्हणजे झोपू शकत नाही आम्ही, तर एका एकाला जागावं लागेल. ठीक आहे, तो दोन तास झोपेल, मी दोन तास झोपेन, असं करावं लागेल, कारण पूर्णच झोपून जमणार नाही, कारण आम्ही अनसेफ जागेवर आहोत त्याच्यामुळे. ठीक आहे, तर नॉईज बाजूचा येत असेल कारण भजन सुरू झालं आहे. ऑफकोर्स उद्या दत्तजयंती आणि खूप मोठी तयारी गावाला चालते. तर मित्रांनो बघू शकता आता झोपायची तयारी आम्ही करतोय. ठीक आहे, शेकोटी तर घेऊन झालेली आहे. राहुल बोलला की झोपूया करून, राहुल जाऊया ना झोपायला.
हा जाऊ चल.
ठीक आहे,
कारण सकाळी तुम्ही लवकर आले आहेत.
हो चला झोपूया मस्त आरामात. हा थंडी लागते काय रे?
आता एवढं लागत नाही थंडी.
हा काय वाटतंय सीन बाबा, सीन.
प्रत्येक पण व्हिडिओ करतोय.
राहुल काय बोलतोस?
काय ना भाई,
वरती लाईट लावले, राहुल एकदम व्हिडिओ करतोय बघा. समोर आग पेटते, टेन्शन नाही,
चला आता झोपायचा प्रयत्न लवकर, कारण थंडी पण लागते खूप आणि झोप नाही यायला ऍक्च्युली.
थंडी लागत नाही मित्रांनो. आतून घ्या, आतून चेन आहे, डबल चेन असते. तेव्हा चेन लागले, आता झोपूया मस्त आरामात. झोपायचं ना?
झोप.
मी जरा बाहेर चालतो आता पालकणी करायला. ठीक आहे, गाढ झोपलाय बाबा, डेंजर आहे. राहुल आता उठलाय, आता मी झोपतोय. राहुल आता थोडा वेळ जागा राहील. ठीक आहे, चल all the best.
Good night bye sir, good night guys, bye bye. चल
थेट भेटूया आता सकाळी. माझी बाबा ड्युटी झाली, आता राहुलची ड्युटी आहे <laughs> सकाळपर्यंत.
चला.
ठीक आहे, चला गुड नाईट. गुड मॉर्निंग मंडळी. तर फायनली सकाळ झाली. राहुल अजून झोपला इथे, त्याला डिस्टर्ब नाही करत. तर मित्रांनो सकाळ तुम्हाला दाखवतो गावाकडची. हे बघा अजून आम्ही मी टेंटमध्ये आता उठतो आणि घरी चाललो आहे. थोड्या वेळाने येईन, राहुल उठेल, मग पुढचं सर्व तुम्हाला आम्ही सांगू रात्री आम्ही काय काय इथे अनुभवलं. ठीक आहे, चला तर मग डायरेक्ट घरी जाऊ आता. तर बघा मित्रांनो मी घरातून जाऊन आलो, राहुल उठलेला आहे फायनली.
हा बघा टेंट पूर्ण दव होता, आता सर्व दव गेलेला आहे. रात्री आम्ही ह्याच आवारामध्ये कॅम्पिंग करत होतो आणि मित्रांनो खरं सांगायचं झालं ना तर अनुभवल्या अशा गोष्टी की आणि तसं म्हणून समोरच्या गावामध्ये भजन चालू होतं, त्याच्यामुळे का आम्हाला इतकं वाटलं नाही. पण आत्ता बघा तुम्हाला सर्व सांगतो, रात्री आम्ही ज्यावेळेला इकडे कॅम्पिंग करत होतो त्यावेळेला या बाजूला इकडे आवाज खूप येत होता, म्हणजे जे पान वगैरे असं झाडांचे, आम्ही तिकडे लक्ष दिलं नाही, डुकर वगैरे असेल. थोडीफार आम्हाला भीती वाटली इथे, कारण खूप घरापासून लांब जागा होती. आणि आता सर्व गावातली माणसं खाली आलेत, भात जोडणीचं काम सुरू आहे. बघा सुंदर अशी पहाट तुम्हाला बघायला मिळते बघा, मस्त, खूप छान वाटलं आणि वेगळाच एक अनुभव घेतला आहे आम्ही, आणि ते पण फर्स्ट टाइम camping. Rahul कसं काय वाटला?
खूप मजा आली, पहिल्यांदा असा एक्सपिरियन्स घेतलेला, खूप भारी वाटला.
हम्म
सकाळचं फक्त सकाळचा व्ह्यू फक्त मिस केला, कारण उठलोच लेट.
झोप उडली की नाही? हा ते तर आहे, आपण जागलो पण रात्री खूप आळीपाळीने, त्याच्यामुळे आपली झोप पूर्ण झालेली नाही आहे. तर राहुलला खूप मजा आली असं बोलतोय. बघूया आता पुढच्या नेक्स्ट कॅम्पिंगमध्ये <coughs> काय होतं ते. तर आम्ही बाहेर जाणार आहोत, अजून काय ठिकाण आम्ही चॉईस केलेलं नाही आहे. हो, आमचा टेंट आता आम्ही त्याला फोल्ड करून घरी जाणार सीधा. ठीक आहे. तर समोर बघा इकडे कुळीद, कुळदाचं पीक घेतलेलं आहे इकडे. दरवेळेला ह्या टायमिंगला शेती झाल्यानंतर दिवाळीनंतर आम्ही कुळीद इकडे पेरतो. हे बघा भात झोडणीची कामं सुरू झालेली आहेत आपल्या वाडीत. तर मित्रांनो टेंट काढायला आता सुरुवात करतोय आम्ही, कारण फायनल आम्हाला बाहेर पण जायचं आहे, तिकडचे ब्लॉग्स वगैरे व्हिडिओज वगैरे करायचे आहेत. तर राहुलने आपला कॅमेरा सेट केला आहे, एकदम गावठी जुगाड केलेला आहे इथे बघा.
दाखव दाखव, झूम करून दाखव.
सेल्फी स्टिक मी घरी ठेवून आलोय, त्याच्यामुळे
झोपतो परत गाईस, नाईट माझी पूर्ण नाही झाले.
बोलतोय की परत झोपतोय दुपारपर्यंत.
भाई तुम्हाला खजाना गावलाय.
रात्री दवाने भिजला होता, आज तू घामाने भिजव. <laughs>
चला मित्रांनो गाईस.
चला मग आता. तर मित्रांनो टेंट काढलेला आहे बघा, राहुलच्या हातात टेंट आहे, माझ्या हातात ताडपत्री. अजून काय राहुलचा व्हिडिओ बनवून झाला नाही, तोपर्यंत आपण पुढे होऊ हळूहळू. तर <clears throat> तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि असेच बनून राहा आपल्या चॅनलसोबत. जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करूनच जा आणि चॅनलचा व्हिडिओ हा जो आहे तो इतरांना शेअर करा. ठीक आहे, सपोर्टची खूप गरज आहे. तर चला मग भेटूया एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. Tata, bye bye.